सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला धार्मिक विधीसह परंपरेनुसार सुरुवात झाली आहे. तसेच यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेला अक्षता सोहळ्याचा विधीही लाखोंच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला सिद्धरामेश्वरांची यात्रा साजरी होत असते. यात्रेचं मुख्य आकर्षण हे सिद्धरामेश्वरांचा विवाह सोहळा असतो. एका कुंभाराची कन्या सिद्धरामेश्वर महाराजांची भक्त होती आणि ती त्यांच्यासोबत विवाह करू इच्छित होती. मात्र महाराज हे योगी पुरुष असल्यामुळे त्यांनी कुंभार कन्येला स्पष्ट नकार दिला. मात्र भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या जवळच्या योगदंडाबरोबर विवाह करण्यास सांगितले होते. कुंभार कन्या त्या गोष्टीला राजी झाली. त्यामुळे योगदंडाची विधिवत पूजा करून या लग्न सोहळ्याला यात्रेने सुरुवात होते. कसबा परिसरात असणारा हिरेहब्बू वाड्यात ह्या लग्न सोहळ्यासाठी विधिवत पूजा करून नंदीध्वजाची मिरवणूक काढली जाते. हेच नंदीध्वज समाजाच्या सर्व जातीचे प्रतिनिधित्व करतात. झालेल्या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशमधील भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो. या सोहळ्यासाठी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे तसेच पालकमंत्री विजयकुमार देशमुख यावेळी उपस्थित होते.
अलौकिक दृष्टीनं आत्मदृष्टीनं बघ आणि माझे योगदंडाशी तू लग्न करून घे, जगाला समजू द्या. असं असं महाराजांनी योगदंडाशी लग्न करून त्या कुंभार कन्यिकेला समाधान करून आणि एक प्रकारची प्रेरक आणि प्रेरणा दृष्टीनं हे कार्यक्रमाचे आयोजन शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये होत असतो. त्या दृष्टीनं तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो.